नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या जे काही महत्त्वाच्या चालू घडामोडी त्याला रिव्हिजन मारणार आहेत. व्हिडिओ आपला खूप I am P असणार आहे, शेवटपर्यंत पाहायचा मित्रांनो. चला आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर जे काही नवीन राज्यपाल आहेत बघा, यावर पोलीस भरतीला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो बघा. तर करेक्ट आन्सर बघा सी पी राधाकृष्णन. लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे चोवीसावे राज्यपाल आहेत बघा. पाच वर्षामधले तिसरे राज्यपाल ठरले आहेत. यांना तमिळनाडूचे मोदी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. रमेश बैस बघा अठरा फे अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून महाराष्ट्राचे राज्यपाल होते पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडेच एस I D B आयचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर मनोज मित्तल यांनी मित्रांनो या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. कोणी? मनोज मित्तल यांनी पदभार स्वीकारलेला आहे. जे काही मित्रांनो महत्त्वाच्या नियुक्ती झालेल्या आहेत बघा, त्याचे एकदा आपण रिव्हिजन मारूयात. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे व्हिडिओ पाहता येतील. व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक कोण बनले आहेत? तर शेखर कपूर हे बनले आहेत. त्यानंतर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत मित्रांनो अजिंक्य नाईक. कोण बनलेले आहेत? अजिंक्य नाईक. त्यानंतर एल I सीचे एम डी आणि सी ओ सिद्धार्थ मोहंती हे बनले आहेत. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून गौतम गंभीर यांचा या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली बघा. त्यानंतर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री बनले बघा चिराग पासवान. कोण बनले? चिराग पासवान. नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे महासंचालक बनलेले आहेत प्रदीप सिंह खरोला. लोकसभेचे अध्यक्ष कोण बनले बघा ओम बिर्ला हे बनलेले आहेत. त्यानंतर बघा राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागार बनले आहेत डॉक्टर सौम्या स्वामीनाथन आणि पस्तीसावे परराष्ट्रीय सचिव बनले विक्रम मिस्री. त्यानंतर बघा आत्ताच बघितलं आपण मनोज मित्तल हे एस I D B आयचे एम डी आणि सी ओ बनलेले आहेत. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलाने सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणता स्थापना दिवस साजरा केलेला आहे? तर शहाऐंशीवा. लक्षात ठेवा मित्रांनो, शहाऐंशीवा स्थापना दिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंजाबचे राज्यपाल आणि केंद्रशासित प्रदेश चंदीगडचे प्रशासक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर गुलाबचंद्र कटारिया. लक्षात ठेवायचं आहे, गुलाबचंद कटारिया यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा राजस्थानचे राज्यपाल कोण बनले आहेत? तर हरिभाऊ किसनराव बागडे बनले आहेत. तेलंगणाचे राज्यपाल बनले बघा विष्णुदेव वर्मा बनले. सिक्कीमचे राज्यपाल कोण आहेत? ओम प्रकाश माथुर हे आहेत. झारखंडचे राज्यपाल आहेत बघा संतोष कुमार गंगवार हे आहेत. छत्तीसगडचे राज्यपाल कोण आहेत मित्रांनो? रामेन डेका हे आहेत. त्याच्यानंतर मेघालयचे राज्यपाल आहेत बघा सी एच विजयशंकर. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण बनले मित्रांनो? सी पी राधाकृष्णन हे आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल बनलेले आहेत. पंजाब आणि चंदीगडचे राज्यपाल बनले आहेत बघा गुलाबचंद्र कटारिया. त्याच्यानंतर आसामचे राज्यपाल कोण बनले आहेत? तर लक्ष्मण प्रसाद आचार्य हे बनलेले आहेत. मणिपूरचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार यांना देण्यात आले बघा. आणि पुदुच्चेरीचे लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत? के कैलाशनाथन हे बनलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. दहा metre air pistol mixed team नेमबाजीमध्ये कोणी कांस्य पदक जिंकलेले आहेत? मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांनी बघा या ठिकाणी कांस्य पदक जिंकलेले आहे. ऑलिम्पिकविषयी थोडी माहिती बघूयात. तर बघा, स्वातंत्र्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पहिले भारतीय वैयक्तिक पदक विजेते कोण आहेत? के डी जाधव आहेत मित्रांनो, ते कुस्तीगीर आहेत. आणि ऑलिम्पिकमधील पहिली भारतीय महिला पदक विजेती कोण ठरलेली आहे? तर कर्णम मल्लेश्वरी मित्रांनो, ही ऑलिम्पिकमधील पहिली भारतीय महिला पदक विजेती ठरलेली कर्णम मल्लेश्वरी ही वेटलिफ्टर आहे. पहा, ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी पहिली भारतीय तलवारबाजी कोण ठरली? तर भवानी देवी. बघा, ऑलिम्पिकमध्ये दोन पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला पी व्ही सिंधू आहे. पहा, ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय बॉक्सर कोण आहे? तर विजेंदर सिंग हा आहे. त्याचप्रकारे मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी दोन पदक जिंकणारी स्वतंत्र भारतामधील पहिली खेळाडू कोण ठरली? तर मनु भाकर ठरलेली. बघा, लक्षात ठेवायचं आहे, ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये एकापेक्षा जास्त पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला. त्याच्यानंतर नेमबाज आणि एकाच आवृत्तीमध्ये दोन पदक जिंकणारी पहिली भारतीय नेमबाज सुद्धा हीच आहे. नुकतेच भारत आणि कोणत्या देशाने भारतीय पुरातन वास्तूच्या अवैध व्यापार रोखण्यासाठी करार केला आहे? तर भारत आणि अमेरिकेने या ठिकाणी करार केलेला आहे. पहा, पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो, सरकारी आकडेवारीनुसार गेल्या पाच वर्षामध्ये किती वाघांचा मृत्यू झालेला आहे? तर सहाशे अठ्ठावीस. लक्षात ठेवा मित्रांनो, सहाशे अठ्ठावीस वाघांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. एकोणतीस जुलैला बघा आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन साजरा केला जातो. भारतामध्ये व्याघ्र प्रकल्पाची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झाली आणि दोन हजार तेवीसमध्ये वाघांच्या मृत्यूच्या संख्येमध्ये सुद्धा दोन हजार बारा नंतर सर्वात जास्त आहे. पहा, भारतामध्ये वाघांची संख्या जर विचारली तर तीन हजार सहाशे ब्याऐंशी इतकी बघा, जी जागतिक वन्य वाघांच्या लोकसंख्येच्या पंच्याहत्तर टक्के इतकी. पहा, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी टिंबटिंबमध्ये क्वाड परराष्ट्र मंत्रालयाच्या बैठकीला हजेरी लावलेली. तर टोकियोमध्ये बघा मित्र मित्रांनो त्यांनी हजेरी लावलेली. कुठं? टोकियोमध्ये. पुढचा प्रश्न बघा, अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अधिकृतपणे उमेदवारीची घोषणा कुणी केली आहे? तर कमला हॅरिसने मित्रांनो या ठिकाणी घोषणा केलेली. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत? तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. लक्षात ठेवायचं आहे, तिचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. पुढचा प्रश्न मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कव्हर करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली? भारतीय महिला छायाचित्रकार कोण ठरली? तर बघा गीतिका तालुकदार ही ठरली आहे. गीतिका तालुकदार ही ठरलेली आहे. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर एक ऑगस्टला बघा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर प्रीती सुदान यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. बघा, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून प्रीती सुदान यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
दोन हजार चोवीसचा Formula One Rolex Belgian Grand Prix कोणी जिंकले आहे? तर लुईस हॅमिल्टनने मित्रांनो हे जिंकलेले, लक्षात ठेवायचं, लुईस हॅमिल्टनने. कसोटी क्रिकेटमध्ये बारा हजारपेक्षा अधिक धावा करणारा सातवा फलंदाज कोण ठरला आहे? तर जो रूट मित्रांनो ठरलेला, लक्षात ठेवायचं, जो रूट हा या ठिकाणी सातवा फलंदाज ठरलेला. कोण? जो रूट. देशामधील पहिले अनाथ वकील म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अश्विन आगवणे यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. पहा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने आपल्या पहिल्या कंट्री हाऊसचं उद्घाटन केलं? तर भारत देशाने मित्रांनो या ठिकाणी पहिल्या कंट्री हाऊसचं उद्घाटन केलेलं आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन हा कोणत्या दिवशी असतो? तर राष्ट्रीय विज्ञान दिन हा अठ्ठावीस फेब्रुवारीला असतो. पहा, नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये वीस संघांनी या ठिकाणी भाग घेतला होता. नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झालेले आहेत? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून मित्रांनो हे लागू झालेले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस ह्या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरता होत्या? तर अठराव्या, लक्षात ठेवायचं आहे, अठराव्या लोकसभा होत्या. पुढचा प्रश्न आहे, समृद्धी महामार्ग हा कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर मुंबई नागपूर दरम्यान बघा समृद्धी महामार्ग आहे, मुंबई नागपूर. महाराष्ट्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? तर एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. किती? एकवीस ते पासष्ट. सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली? ती मित्रांनो इस्रायलने विकसित केलेली आहे. वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये बांधलं जात आहे? तर पालघरमध्ये मित्रांनो हे बांधलं जात आहे. कुठं? पालघर जिल्ह्यामध्ये. पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर अरुणाचल प्रदेशचे मित्रांनो मुख्यमंत्री पेमा खांडू आहेत. गुगल कंपनीच्या सीईओचं नाव काय आहे? तर सुंदर पिचाई मित्रांनो गुगलच्या सीईओचं नाव आहे. महाराष्ट्र पोलीस दलाच्या काय प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाच्या पोलीस महासंचालक कोण आहेत? तर श्रीमती रश्मी शुक्ला याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेमधील पहिला शिलालेख हा कुठे आढळला? तर कर्नाटकमध्ये मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, अटल सेतू काय प्रश्न आहे बघा, अटल सेतू हा मुंबईचा सहा लेन एक्सप्रेस हायवे तो मुंबईला कोणत्या शहराशी जोडतो? तर नवी मुंबई याचं करेक्ट आन्सर आहे बघा, नवी मुंबई. पुढचा प्रश्न आहे, सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीसमध्ये विजेता कोण आहे? तर सिकंदर शेख याचं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवायचं आहे, सिकंदर शेख. जलिकट्टू हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो? तर तमिळनाडूमध्ये मित्रांनो जलिकट्टू हा आयोजित केला जातो. कुठं? तमिळनाडूमध्ये. सर्वात जास्त वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली आहे. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारं भारतामधील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य मित्रांनो स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारं राज्य ठरलेलं आहे. महाराष्ट्रामधील देवळाली येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर भारत आणि सिंगापूरमध्ये हा पार पडलेला आहे, भारत आणि सिंगापूर. व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासने वासनार व्यवस्थेच्या सोळ सव्वीसाव्या वार्षिक सभेमध्ये आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? तर आपल्या भारत देशाला. भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आलं. तर जलजीवन अभियान कधी सुरू करण्यात आलं? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस याचं करेक्ट आन्सर आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचं प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? तर संयुक्त राष्ट्र महासभा याचं करेक्ट आन्सर आहे, संयुक्त राष्ट्र महासभा. भारत आणि कोणत्या देशादरम्यान, काय प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? तर भारत आणि बांगलादेश याचं करेक्ट आन्सर आहे, भारत आणि बांगलादेश. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पहिलं डायनाईट स्काय रिझर्व कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं? तर हॅनले लडाख या ठिकाणी मित्रांनो स्थापन करण्यात आलेलं आहे. शेतीमधील वहिवाटी संदर्भामध्ये वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागाअंतर्गत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर सलोखा ही जी काही योजना आहे ही अंमलात आणणार आहे. कोणती? सलोखा. आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांची नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर चारशेवी जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. लक्षात ठेवा. देशामधील कोणत्या राज्यामध्ये लिथियमचा जो काही साठा याचा शोध लागलेला आहे? तर करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने मीरा म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला. तर दिल्ली याचा करेक्ट आन्सर आहे पहा. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. तर या गीताचे गीतकार कोण आहेत? तर राजा बडे याचं करेक्ट आन्सर आहे पहा, राजा बडे. कोणता देश हा चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटोचा लष्करी आघाडीत झाला? तर याचा करेक्ट आन्सर आहे भारत. पुढचा प्रश्न बघा, प्रमोद महाजन प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियानांतर्गत किती वयोगटामधील युवकांना प्रशिक्षण दिलं जातं? तर पंधरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगट, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच मुंबईमधील चर्चगेट रेल्वे स्थानकाचं नामांतर हे कोणत्या नावाने केलं आहे? तर सी डी देशमुख याचा करेक्ट आन्सर बघा, सी डी देशमुख.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काही आयोज अनावरण हे कोणत्या देशामध्ये करण्यात आलं? तर मॉरिशस देशामध्ये हे करण्यात आलेलं आहे. पहा, राज्यामधील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर राजस्थान आहे. बघा कोणतं? राजस्थान. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती आणि विकास करण्याचं राज्य सरकारने कोणत्या महामंडळाची स्थापना केली होती? तर सिडको या महामंडळाची स्थापना केली होती बघा विकास करण्यासाठी. कोणतं? सिडको. राज्यसभेचे सभापती कोण आहेत? तर जगदीप धनखड हे आहेत. भारताला सर्वाधिक लांबीचा सागरावरील सेतू कोणता आहे? तर अटल सेतू आहे बघा. कोणता आहे? अटल सेतू. दिनांक एक जुलै दोन हजार चौदा चोवीस पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या आणि शिक्षा कलम दिले आहेत? तर भारतीय न्याय संहितामध्ये दिले आहेत पहा. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचं उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? ए के, लक्षात ठेवा, ए के दोनशे तीन याचं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडिंग लँडर उतरवणारा जगातील पहिला देश आपला भारत देश बनलेला. लक्षात ठेवायचे भारत देश. पुढचा प्रश्न बघा, नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरांना भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर अफगाणिस्तान याचं करेक्ट आन्सर आहे पहा. समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणतं आहे? तर उत्तराखंड हे समान नागरी कायदा करणारं देशातील पहिलं राज्य आहे. भारतीय अंतराळवीरांना अंतराळामध्ये घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते? तर गगनयान ही जी काही मोहीम आहे ही राबवण्यात येते. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक आहे? तर तिसरा क्रमांक आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तिसरा क्रमांक आहे. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे? तर दांडपट्टा हे जे काही शस्त्र आहे मित्रांनो याला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे. सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडलं? तर हे अमळनेरमध्ये मित्रांनो सत्तावीसवं मराठी मराठी साहित्य संमेलन पार पडलेलं आहे. शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्याच्या दरम्यान कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्राप्त करण्यात आला? तर ओपनहायमर याचं करेक्ट आन्सर बघा. कोणता चित्रपट आहे तो? ओपेनहायमर. नेक्स्ट बघा, सन दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये मित्रांनो सर्वात कमी घनता आहे. कुठं? गडचिरोली. सन दोन हजार चोवीस साली यापैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार घोषित झाला? तर याचं करेक्ट आन्सर बघा, पद्मा सुब्रमण्यम यांना घोषित झालेला नाही. बाकी चौधरी चरण सिंग, लालकृष्ण अडवाणी आणि कर्पुरी ठाकूर.
भारताच्या राष्ट्रीय परकीय राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर रतन टाटा मित्रांनो भारतीय भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष आहेत कोण? रतन टाटा. शांघाय सहकार्य संघटना यामध्ये खालीलपैकी कोणता देश सदस्य नाहीये? यामध्ये मित्रांनो जपान हा जो काही देश आहे हा सदस्य नाही. कोणता? जपान हा देश सदस्य नाही. पुढचा प्रश्न बघा, अधिकृत महाराष्ट्र गीताचे बोल कोणी लिहिले आहेत? तर राजा बडे. लक्षात ठेवा, जय जय महाराष्ट्र माझा. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनवण्याचा खेळाडूचं नाव काय आहे? रोहित शर्मा. खालीलपैकी हुतात्मा दिन हा तीस जानेवारीला साजरा केला जातो. लक्षात ठेवा, तीस जानेवारीला. दोन हजार चोवीस या सत्रामध्ये I P L विजेत्या संघाचा कर्णधार कोण होता? तर श्रेयस अय्यर हा होता. लक्षात ठेवायचं आहे, श्रेयस अय्यर दोन हजार चोवीसच्या इंडियन प्रीमियर लीग विजेत्या संघाचा कर्णधार. चंद्रयान दोन मोहिमेमधील लँडरचं नाव काय होतं? तर विक्रम नाव होतं. लक्षात ठेवा, विक्रम. सूर्याचे निरीक्षण आणि सौर वातावरण, सौर चुंबकीय वादळी आणि त्यांच्या पृथ्वीच्या पर्यावरणाबद्दल परिणाम यांचा अभ्यास करण्यासाठी कोणती मोहीम आखण्यात आलेली आहे? तर आदित्य एल वन. लक्षात ठेवायचं आहे, आदित्य एल वन ही मोहीम आखण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, समर ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीस हे कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर पॅरिसमध्ये मित्रांनो ह्या होणार आहेत. कुठं? पॅरिस. थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर थॉमस चषक मित्रांनो बॅडमिंटन या खेळाशी संदर्भामध्ये. कोणत्या? बॅडमिंटन. दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकारी संघटनाचे मुख्यालय कोठे आहे? तर काठमांडू या ठिकाणी मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. कुठं? काठमांडू. पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सदस्य नाही? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा जर्मनी. लक्षात ठेवायचं आहे जर्मनी. भारतामध्ये व्यावसायिक विमान सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? एकोणीसशे बारामध्ये मित्रांनो भारतामध्ये व्यावसायिक विमान सेवा चालू करण्यात आली. जगामध्ये सर्वात नवीन देश कोणता आहे? तर छॉड हा देश आहे. कोणता? छॉड. श्रीमती दमयंती तांबे कोणत्या खेळामध्ये राष्ट्रीय विजेते होते? तर बॅडमिंटन या खेळामध्ये होते. पहा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत? तर विल्सन जॉन, अर्पणा पोपट आणि धनराज पिल्ले म्हणजे वरील सर्व खेळाडू काय आहेत बघा महाराष्ट्राचे आहेत. सन दोन हजार तेवीसमध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशामध्ये झाली? तर न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये झाली. म्हणजे एक आणि चार याचं करेक्ट आन्सर आहे न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. खालीलपैकी कोण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं नाही? कोणी पाहिलेलं नाही? तर राजीव महर्षी बघा, व्ही एस रामदेवी, व्ही एस संपत आणि सुशील चंद्रा यांनी पाहिलेलं आहे, परंतु राजीव महर्षी यांनी पाहिलेलं नाही. सध्या भारतामध्ये किती राज्य आणि संघराज्य आहेत? अठ्ठावीस आणि आठ हे याचं करेक्ट आन्सर आहे बघा, अठ्ठावीस राज्य आणि आठ संघराज्य आहेत. भारताच्या राजमुद्रेवर उपलब्ध प्राण्याच्या संख्येला ऑलिम्पिक चिन्हावरील गोलाकाराशी गुणाकार केल्यास त्याचं उत्तर किती येईल? तर वीस त्याचं उत्तर येईल. किती? वीस.
Maitri super thermal power project खालीलपैकी कोणत्या देशामध्ये लागू केला जातो? तर बांगलादेशमध्ये हा लागू केला जातो. हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अधिकृत अध्यक्ष कोण आहे? तर इस्माईल हानिया हा आहे. कोण आहे? इस्माईल हानिया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला I P L दोन हजार तेवीसमध्ये I P एलच्या इतिहासामध्ये सर्वात महागडा खरेदी म्हणून निवडण्यात आलं होतं? तर मिचेल स्टार्क. लक्षात ठेवायचं, मिचेल स्टार्क हा बॉलर आहे आणि तो के के आरकडून होता. बघा, लक्षात ठेवायचं, के के आरकडून. महुआ मोईत्राला कॅश फॉर कॅरी आरोपामुळे मागील लोकसभेमधून हकालपट्टी करण्यात आली होती. त्या कोणत्या राजकीय पक्षाशी संदर्भामध्ये आहे? तर तृणमूल काँग्रेस संदर्भामध्ये. अलीकडे लागू झालेले नवीन फौजदारी कायद्याच्या संदर्भात खालीलपैकी जोड्या विचारात घ्यायच्या आहेत पहा. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, वरीलपैकी किती जोड्या योग्य आहेत? तर सगळ्या जोड्या या ठिकाणी योग्य आहेत. बघा, भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता I P C अठराशे ऐंशी अठराशे साठ, भारतीय साक्ष अधिनियम कितीचा आहे बघा, तर भा भारतीय साक्ष अधिनियम अठराशे बहात्तर. बघा, हे सगळ्या या ठिकाणी करेक्ट आहेत. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू यांच्याबद्दल किती तथ्य योग्य आहेत? तर बघा, याचा करेक्ट आन्सर बघा, ते पंतप्रधान बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन केलं होतं. बघा, बरोबर आहे. या सेतूची मुंबईमधील शिवडी आणि रायगड जिल्ह्यातील न्हावाशेवा क्षेत्र जोडणारी एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबी आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचे निर्माण लागतं बघा सतरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या आणि ते देशातील सर्वात मोठे समुद्र सेतू आहेत. हे सगळे विधानं कसे आहेत बघा, बरोबर आहेत. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. खालीलपैकी कोणतं इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी आहे? तर याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.